प्रतिवर्षाप्रमाणे श्रावण मास निमित्त ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांनी स्थापन केलेल्या 68 लिंगाचे दर्शन घेण्यासाठी रविवारी पदयात्रेचं आयोजन 68 लिंग भक्त मंडळ आणि वीरशैव विजन यांच्यामार्फत करण्यात आल्याची माहिती भक्त मंडळाचे अध्यक्ष शिवानंद सावळगी यांनी दिली. रविवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजता श्री सिद्धरामेश्वर मंदिर येथून पदयात्रेला प्रारंभ होईल. बाळेवीस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिर येथे पदयात्रेचा समारोप होणार आहे. श्रावण महिन्यात शहर परिसरातील 68 लिंगाचे दर्शन घेतल्याने 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्याचे पुण्य लाभते अशी सोलापूरकरांची श्रद्धा आहे. या पदयात्रेची सुरुवात 1975 साली सौ उमाकांत सावळगी, कैलासवासी शिवशरण मुद्देबिहाळ, संगप्पा बुरकुले, पावडेप्पा भुशेट्टी यांनी केली होती. यंदाचे पदयात्रेचे 49वे वर्ष आहे. सध्या बसवराज सावळगी यांच्या नेतृत्वाखाली ही पदयात्रा काढण्यात येते. या पदयात्रेत शहराबरोबर दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट येथील सुमारे 300 भाविक हजर होतात. या पदयात्रेची सुरुवात श्री सिद्धरामेश्वर मंदिर येथे होऊन डफरीन चौक, रेल्वे स्टेशन, जुनी मिल, बर्फ कारखाना, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पुणा नाका, सम्राट चौक, बाळीवेस, चाटेगल्ली, मीठ गल्ली, मधला मारुती, माणिक चौक, समाचार चौक, पंचकट्टा, जिल्हा परिषद, होम मैदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सुप्रजा पावभाजी, सुभाष चौक मार्गे चौपाड येथे येऊन बाळेवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिर येथे समारोप होणार आहे.
शिवयोगी सार्वभौम श्री सिद्धेश्वर महाराजांनी स्वहस्ते स्थापन केलेल्या 68 लिंगाच्या दर्शन व अभिषेक पदयात्रेसाठी रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 6 वाजता श्री सिद्धेश्वर मंदिरातून 68 लिंग दर्शन व अभिषेक पदयात्रा निघणार आहे. तरी सर्व सद्भक्तांनी या पदयात्रेचा लाभ घ्यावा असे आवाहन मी शिवानंद सावळगी करत आहे. 68 लिंगाचे दर्शन केल्याने 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शनाचे पुण्य लाभते असे जुन्या लोकांचं म्हणणं आहे. त्या म्हणण्यानुसार आपण जर 68 लिंगाचे दर्शन केलं, श्रावणच्या पवित्र महिन्यामध्ये आपण जर 68 लिंगाचे दर्शन केलं तर 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन केलं तर पुण्य लाभते.
ज्या भाविक भक्तांना पदयात्रेत सहभागी व्हायचं आहे त्यांनी 9420608470 या क्रमांकावर संपर्क साधावा आणि पदयात्रेत सहभागी व्हावे असे आवाहन वीरशैव विजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले यांनी केलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.